वयवाढीच्या आरोपामुळे राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेत गोंधळ, मुंबई विभागाची छत्रपती संभाजीनगर संघावर कारवाईची मागणी. वाशिम येथे सुरू असलेल्या एकोणवीस वर्षाखालील राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेत छत्रपती संभाजीनगर व मुंबई विभागाच्या सामन्यात एका खेळाडूच्या वाढीव वयावरून वाद निर्माण झाला. छत्रपती संभाजीनगर संघाने ओव्हरएज खेळाडू उतरवल्याचा आरोप मुंबई विभागाचे प्रशिक्षक मनोज पाटील यांनी केला. सामना सुरू होण्यापूर्वी त्यांनी जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांकडे याबाबत लेखी तक्रार दाखल केली होती. मुंबई संघाने सांगितले की संबंधित खेळाडूच्या जन्मदाखल्यात फेरबदल असून कागदपत्रांवरील शिक्के व सही योग्य नाहीत. त्यामुळे कागदपत्रे संशयास्पद असल्याचे प्रशिक्षक पाटील यांनी सांगत खेळाडू व संपूर्ण संघावर कारवाई करण्याची मागणी केली.
माझं नाव मनोज कमलाकर पाटील, स्वर्गीय सौ विद्याविनोद अधिकारी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय लालोंड्याचा मी शारीरिक शिक्षक आहे. माझ्या आमच्या शाळेची टीम आहे इथे अंडर नाईन्टीन मुलांची, जी राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा खेळण्यासाठी इथे जिल्हा क्रीडा संकुल वाशिम इथे आलेली आहे अठरा अठरा ते वीस तारखेपर्यंत. या दरम्यान आमचा सामना संभाजी छत्रपती संभाजीनगर या संघासोबत झाला होता. सामना चालू असतानाच आम्ही सुरुवातीला माननीय जिल्हा क्रीडा अधिकारी जिल्हा क्रीडा अधिकारी यांना सांगितलं की समोरच्या संघावर आमचा आक्षेप आहे. त्याचा लेखी पण जे काय आहे आक्षेप आहे तो आम्ही सामना संपण्याच्या पाच मिनिटं आधी आम्हाला दिलेला आहे. समोरच्या संघामध्ये जास्त वयाचे खेळाडू खेळलेले आहेत हा आमचा आक्षेप आहे आणि त्या खेळाडूच्या विरुद्ध आम्ही पुरावे सुद्धा दाखल केलेले आहेत, ज्याच्यामध्ये अगदी रजिस्टर नंबरच्या उतारामध्ये सुद्धा खाडाखोड आहे, जन्म जन्म तारखेमध्ये सुद्धा बदल आहे. अगदी दोन हजार पाचचा जन्म दाखला हा दोन हजार सात करून दिलेला आहे युवच्या याच्यानुसार, पण तो कोणत्या युवनी कोणत्या कागदानुसार बदल आहे ह्याचं कागदपत्र आम्हाला दाखवलं नाही. आम्ही आक्षेप हा सामना चालू असतानाच घेतला होता. आम्हाला जो पत्र दिलंय ते सामना संपल्यानंतर आक्षेप दिला अशा प्रकारचं पत्र दिलेलं आहे. तर याबद्दल आम्हाला योग्य प्रकारे न्याय मिळावा आणि आमचं म्हणणं संपूर्ण यांच्यापर्यंत पोहोचावं, योग्य वयाचे खेळाडू खेळावेत अशी आमची मानसिकता आहे आणि असा आमचा ध्येय आहे आणि म्हणून आम्ही हा मुद्दा इथे उचलून धरलेला आहे. समोरचा अशा वेळेस संघ बाद होतो, कारण की आपण मागच्या वेळी बघितलं होतं की कबड्डी असोसिएशनच्या जिल्हा राज्यस्तरीय मॅच झाला त्यावेळेस ओव्हरेज खेळाडू असताना बीड संघ बाद करण्यात आला होता आमच्याच पालघर संघाविरुद्ध. आणि इथे जर असं होत असेल तर समोरच्या छत्रपती संघाची संभाजी संघाला बाद करावी आमची नम्र अपेक्षा आणि विनंती आहे.
या आरोपांवर प्रतिक्रिया देताना जिल्हा क्रीडा अधिकारी किशोर बोंडे म्हणाले की शिक्षण विभागाकडील नोंदीवर आधारितच खेळाडूंची जन्मतारीख अधिकृतरित्या बदलण्यात आली असून तो वयोगटासाठी पात्र आहे. मात्र कागदपत्रात फसवणूक आढळल्यास तीन वर्षांपर्यंत स्पर्धेतून बाद करण्याची तरतूद असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
पालघरच्या टीमने आक्षेप घेतलाय की जास्त वयाचा खेळाडू आज कबड्डी खेळला आहे. या संदर्भात क्रीडा अधिकारी किंवा आयोजक म्हणून आपली काय भूमिका आहे यावर?
सर, ह्या राज्यस्तरीय शालेय कबड्डी स्पर्धेमध्ये ज्या खेळाडूवर आक्षेप घेतला गेलेला होता त्या खेळाडूच्या वयाचा जो दाखला आहे किंवा त्याने जो बदल करून घेतला आहे तो एज्युकेशन ऑफिसमार्फत त्यांनी लिगली जे कागदपत्र सबमिट केले असतील त्यामार्फत त्यांनी एज्युकेशन ऑफिसरने बदलून दिलेलं आहे व त्या प्रकारे त्यांच्याकडे आमच्याकडे त्यांचा प्रूफही आहे एज्युकेशन ऑफिसरचा.
निर्गम उतारा जो दाखल केला त्याचा
निर्गम उतार्याचा आपण दाखल खारीज जो महत्त्वाचा आहे तो न- दाखल खारीज आपल्याला महत्त्वाचा आहे. दाखल खारीजवरच आपण हे करतोय.
त्यांचा असा आक्षेप आहे की युओनी कुठल्या कागदपत्राच्या आधारे त्यांना ते दाखला दिला.
नाही, ते म, युवा ऑफिसला त्यांनी जे कागदपत्र दाखल केले असतील ते आप- मी सध्या सांगू शकत नाही. त्यांनी जे दाखल केले ते ते युवा कार्यालयच त्यांना त्या प्रकारचं हे देऊ शकत
पुढील निर्णय काय लागेल मग
नाही. आता जर तो मुलगा एखाद्या वेळेस जर खोटा काही मुलगा आढळले खोटे तर आपण या संघास त्या- त्यातले कुठले प्रमाणपत्र वितरित करणार व संघास आपण या स्पर्धेतून बाद करू शकतो.
चौकशी.
सामना संपल्यानंतर मुंबई विभागाचे खेळाडू व अधिकारी यांनी व्यासपीठापुढे आंदोलन करत संबंधित खेळाडूला स्पर्धेतून काढण्याची मागणी केली. त्यामुळे मैदानावर काही काळ तणाव निर्माण झाला. दरम्यान या प्रकरणामुळे राज्यस्तरीय स्पर्धेतील कागदपत्र पडताळणी प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. प्रकरणाचा सर्वंकष तपास करून सत्य समोर आणण्याची मागणी मुंबई संघाने केली आहे. यावेळी क्रीडा क्षेत्रात अशा गैरप्रकारांमुळे गुणवंत खेळाडूंच्या संधीवर अन्याय होत असल्याची भावना व्यक्त होत आहे.